हे देशी आवळे आहेत आणि आज मी आवळ्याचं लोणचं बनवणार आहे. तर हे आवळे मी पाण्यामध्ये टाकले होते आणि आता हे पाणी काढून घेते. हे आवळे मी एक 10 मिनिटे ना वाफवून घेणार आहे. थोडेसे मऊ होईपर्यंत असे झाकून वाफवून घेणार आहे. आवळे वाफवले जात आहेत तोपर्यंत मी हे काही मसाले घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मोहरी 2 चमचे आहे, बडीशोप 1 चमचा आहे, मेथी 2 चमचे आहे, जिरे 2 चमचे आहे आणि धने 2 चमचे आहे. तर आता मी हे सगळे मसाले
छान असे भाजून घेणार आहेत.
हे सगळे मसाले मी मंद गॅसवरती भाजून घेणार आहेत. जास्त मसाले करपले तर त्याची चवही बिघडते, त्याच्यामुळे हलके असे भाजून घेणार आहेत. मसाल्यांचा खमंग असा वास सुटलेला आहे आणि मसालेही छान असे भाजले गेलेले आहेत. आता हे मसाले काढून घेते. थोडेसे मऊ होईपर्यंत आवळे मी वाफवून घेतलेले आहेत आणि आता यांना आवळे थंड होऊ देणार आहे. लोणचं म्हटलं की तेल जरा जास्तच लागतं. ते हे 5-6 चमचे तेल आहे, तर तेल मी घेतलेले. पाव किलो आवळे आहेत. हे पाव चमचा हिंग घेतलेले आणि हे 1-1.5 चमचा मी हळद घालणार आहे. थंड झालेले आवळे मी ह्या तेलामध्ये टाकून घेतलेले. लोणच्यासाठी मी इथं आता 1 चमचा भरून आहे ना हे लाल तिखट घालणार आहे. मिठामुळं लोणचं छान असं टिकतं, त्यामुळे थोडं जास्तच मी मीठ घालणार आहे. हा जो मसाला बनवलेला आहे तोही आता मी घालून घेतलेला आहे. थोडासा बघा जाडसरच मसाला आहे हा. आणि एक 10 मिनिटं हे आवळे ह्या तेलामध्ये मी असे शिजू देणार आहेत. आवळ्याची छान आंबट गोड चव येण्यासाठी 1 चमचाभर मी हा गूळ घातलेला आहे. गुळामुळे आवळ्याची छान अशी म्हणजे लोणच्याची छान अशी चव लागते, आंबट गोड. आवळे 10 मिनिटं तेलामध्ये छान असे शिजलेले आहेत. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आवळ्याचं लोणचं हे गरम आहे, त्यामुळे मी कढईमध्ये असं ठेवणार आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी हे काचेच्या भरणीमध्ये भरून घेणार आहे. पूर्णपणे थंड झाल्यावर मी हे आवळ्याचं लोणचं ह्या काचेच्या भरणीमध्ये भरून घेतलेले. आणि ना लोणचं शक्यतो म्हणजे काचेच्याच भरणीत भरलेलं केव्हाही चांगलं. चिनी मातीची भरणी असेल तर चिनी मातीच्या भरणीतही भरलेलं चांगलं. तर माझ्याकडे ही काचेची भरणी आहे, त्याच्यामध्ये मी हे आवळ्याचं लोणचं भरलेले.
असं बनवलेलं आवळ्याचं लोणचं भरपूर दिवस छान असं टिकतं, काहीही होत नाही त्याला. सध्या आवळ्याचा सीझन चालू आहे, तर एकदा असंही लोणचं बनवून बघा. अगदी पटकन होतं, वेळही अजिबात लागत नाही. तर आता हे माझं आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे.